बडनेरा येथील आठवडी बाजार येथे भारतीय बौद्ध महासभा शाखेने साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एका विशेष अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमात अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याला आदराने स्मरण करण्यात आले. या ऐतिहासिक क्षणी भारतीय बौद्ध महासभा शाखेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. बडनेरा येथील आठवडी बाजार येथे आयोजित या कार्यक्रमाची सुरुवात साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांचेही पूजन करण्यात आले. भारतीय बौद्ध महासभा शाखेचे सचिव दर्या गायकवाड आणि अध्यक्ष मच्छिंद्र भट यांच्या हस्ते पूजन पार पडले. त्यानंतर उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रतिमांना पुष्प अर्पण करून अभिवादन केले. कार्यक्रमात भारतीय बौद्ध महासभेचे माजी अध्यक्ष आणि पंचशील मंडळाचे अध्यक्ष अजय भालेराव यांनी सामूहिक बुद्धवंदना घेतली. त्यांनी आपल्या भाषणात साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला आणि त्यांचे साहित्य आणि कार्याचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष कपिल डोंगरे, संघटक सुरेंद्र जांभूळकर तसेच पदाधिकारी आणि मार्गदर्शक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. त्यामुळे अण्णाभाऊ साठे यांना आदराने अभिवादन करण्यात आले.
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तरी होती बडनेरा येथील भारतीय बौद्ध महासभा शाखेचे आयोजित केलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती कार्यक्रमाची माहिती. अशा कार्यक्रमांमुळे महान व्यक्तींच्या कार्याची आठवण ताजीतवानी होते आणि त्यांच्या विचारांची प्रेरणा पुढील पिढ्यांना मिळत राहते.